हा जुन्नर तालुका हा महाराष्ट्र राज्याचा मॉडेल तालुका होईल एवढंच सांगतो. विकासाला या तालुक्याची उंची सर्वात हिमालय एवढी राहील, कारण हा शिवनेरी आहे आणि शिवनेरीचा आन बान शान सांभाळणं ही माझ्या माझी नैतिक जबाबदारी आहे.
दादा, आपण हेलिकॉप्टरमध्ये जात आहे, येताना मंत्रिपद घेऊन येणार का?
शंभर टक्के लाल दिवा करणार, नाहीतर मी ते मांडी घालून त्याच्यावर बसणार आहे.
दादा
कुठल्या आपला तो पॉईंट कुठला आहे तो कडेलोट, कडेलोट मांडी घालून बसणार आहे शरद सोनवणे, सोडणार नाही यावेळेला.
दादा आपण सांगितलं मंत्रिपद घेऊन येणार.
होय, जनतेसाठी शरद सोनवणेचा मंत्रिपदाचा फार मोठा विषय नाही. माझी शिवनेरी मोठी आहे, माझ्या छत्रपती शिवरायांची भूमी मोठी आहे आणि त्या भूमीला मी खाली बघून देणार नाही. सन्मान सन्मानपूर्वक पाहिल आणि शंभर टक्के आपला जो दावा आहे तो आदरणीय हे जे सरकार येईल त्या सरकारबरोबर या वाट्याकडे ठेवून त्या ठिकाणी सन्मान शिवनेरीला दिला जाईल, छत्रपती शिवरायांच्या भूमीला दिला जाईल.
किती मतांनी विजय झाला दादा? फायनल आकडेवारी काय आली?
अजून फायनल आकडा कळणार नाही, पण साडेसात हजार मतांची आता तरी तूर्त आघाडी आहे. आता शेवटची फेरी चालू आहे, पण असंच काहीतरी लेटने सात साडेसात आठ हजारच्या मतात निवडून जाऊ.
पायातनं ही निघालेली पादत्राणं आता तरी अ, केव्हा हेलिकॉप्टरच्या मध्ये जाण्याच्या अगोदर की मंत्रिपदानंतर काय?
नाही, मी ज्यावेळेला आता मळगंगा माता माझी जी ग्रामदेवता आहे जिथं पात्र सोडली, विजय दिला तर सन्मानपूर्वक घालला असं म्हटलं होतं. आता मी लोकांच्या जनतेचे आभार मानले की मळगंगेच्या चरणावर माथा टेकवेल आणि तिथं सन्मानपूर्वक पादत्राणं मी घालेल. या विजयामध्ये माझे गुरु आदरणीय बाळासाहेब दांगट यांचे मी खूप मोठे आभार मानतो, त्यांच्या दोघाही उमेदवारांचे. खरं तर बिचारा दोघांनी माझ्यासाठी या वयात सुद्धा मला म्हटलं मी बहात्तर वर्षाचा तरुण आहे, बहात्तर वर्षाचा तरुण माघार जात नाही म्हटले. जसं शिलार मामाने त्यावेळेला तानाजी मालुसरेला यश मिळवून दिलं तसं मी तुम्हाला यश मिळवून देणार. माझं काही होत तिकडे पण मी यावेळेला विजय करणार असे बोलणारे बाळासाहेब माझ्या समोर आहेत. धर्मपत्नी आदरणीय आमच्या मंदाकिनी ताई इथं उपस्थित आहे. हा माझा जीवा भावाचा, जसे माझ्या बाकीच्या इतर सहकार्याने जीवाची बाजी लावली तशीच सुरेश भाऊनी सुद्धा फार महत्वाचा घटक असलेला शरदचंद्रजी पवार साहेबांच्या अध्यक्ष पदाला बाजूला ठेवून त्यांची हकलपट्टी जरी झाली तरी त्यांनी मात्र माझी हात साथ सोडली नाही. मी सुरेश भाऊला सुद्धा मनापासून धन्यवाद देतो आणि माझ्या तमाम मायबाप जनतेला, माझे जे सहकार्य त्या सर्वांना, फक्त एकाचं नाव घेतलं अनेकांची नावं राहतील, मला माफ करा. सगळ्यांचे मी आभार मानतो, सगळ्यांचे आभार मानतो. मी त्यांचा ऋणी आहे, शतशः मी त्यांचे आभार मानतो.
दादा
भविष्य भविष्यात सूरज भाऊंना काय तुम्ही पद किंवा काय असं काय देणार?
अर्थात जी माणसं या पदावर काम करण्यासाठी आता पुढे आलेली आहेत त्या सर्वांची जबाबदारी वाढलेली आहे, सर्वांना पुढे येऊन काम करावं लागेल.
दादा बाळासाहेब दांगटांनी
आणि हे तालुक्याचं जे समीकरण होतं, हा, ज्या बाजूला दांगट साहेब त्या बाजूला विजय, ही पाचवी वेळ आहे आणि ते सिद्ध झालेलं आहे.
अं, दादा बाळासाहेब दांगट यांनी सांगितलं होतं मातोश्रीवरती घेऊन जाणार आहेत, मातोश्रीवर जाणार?
आता तुम्हाला मी सांगतो, तूर्त तरी आता अपक्ष आहे मी.
येत आहे.
आता कुठेही जायच्या ऐवजी पाच वर्षाचे लोकांनी आपल्याला मॅग्नेट दिलेली आहे. साहेबांबरोबर मी आहे, मी साहेबांबरोबर आहे.
आणि
मातृशिवाय तसं झालं काय आम्हाला अडचण नाही, कारण त्यांचे आमचे संबंध ऑलरेडी चांगले आहेत.
आणि एक मी
दुसरी गोष्ट,
ज्या वेळेला दादांच्या व्यासपीठावरती गेलो त्यावेळेस सांगितलं होतं की उद्धव साहेबांचं जे स्वप्न होतं शिवनेरीवरती भगवा फडकण्याचं, ते स्वप्न साकार झालेलं आहे. शिवनेरीवरती भगवा फडकलेलं आहे, ते स्वप्न साकार झालेलं आहे. आता ता- तालुक्याच्या विकासासाठी दादांनी जो निर्णय घ्यायचा तो दादा घेतील, त्यांच्याबरोबर मी राहील.